मॉर्निंग मित्रांनो, आज आपण सकाळ सकाळी चाललो आहे devgad किल्ल्यावर, ज्याची महादरवाजा इथे आहे आणि इथून आपण अशी गाडी आतमध्ये आणली. गाडी बघा किती वरती उचलली, डबल स्टँडला लावली. आणि इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे किल्ल्याच्या आतमध्येच. इथून किल्ला सुरू होतो तर त्या रडार हाऊसपर्यंत. तर आपण महादरवाजापासून चालू करू. आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि बाप्पाच्या पुजाऱ्यांनी मस्तपैकी आपल्याला इलायची केळी दिली, ती खाऊ आणि किल्ला एक्सप्लोअर करायला स्टार्ट करू. मूर्ती एक नंबर आहे. त्याचं दर्शन घेतलेलं आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपण किल्ल्याच्या महादरवाजाकडे जाऊया आणि तिथून किल्ला एक्सप्लोअर करायला स्टार्ट करू. तर हा आहे महादरवाजा आणि आत्ता आपण महादरवाजाच्या बाहेर चाललो आहे. हा गोमुखी आता आकाराचा महादरवाजा आणि हा जो रस्ता गेला आहे तिथून आपण गाडी आतमध्ये घातली, तो रस्ता खरं तर इथेच संपला आहे. हा डांबरी रोड आहे आणि इथून पुढे जो रस्ता बनवला आहे नागरिकांनी मंदिराकडे जायला किंवा जे काय असेल ते, तर ते सरकारने पायवाट म्हणून घोषित केलं आहे. म्हणजे तिथं कोणताही डांबरीकरण होऊ शकत नाही, त्याच्यामुळे काय विषयच नाही. त्याच्यामुळे तो रस्ता गणपती मंदिरासाठी आणि आतमध्ये लाईट हाऊसमध्ये जाण्यासाठी कामी येतो. चांगली गोष्ट आहे, चांगलं काम आहे, गणपती बाप्पाचं काम आहे, त्यामुळे काहीच विषय नाही. इथे लिहिलं आहे गेट आत जाताना बंद करायचं. गेट राहिलंच कुठे? तर बघा मित्रांनो, हा हे दोन बुरुज आणि या दोन बुरुजांना स्ट्रेट समोर हा इथे महादरवाजा. हा महादरवाजा आता पडलेल्या अवस्थेमध्ये, पण जेव्हा असेल तेव्हा एकदम सुंदर दिसत असेल. आणि इथून आतमध्ये गेलं की जस्ट डाव्या हाताला हनुमानाचं मंदिर आहे. आणि प्रत्येक किल्ल्यावर कसं असतं, जिथे दरवाजाच्या आत गेल्यावर डाव्या हाताला हनुमानाचं मंदिर असतं आणि वरती गेल्यावर शंकराची पिंड, महादेवाचं मंदिर असतं. इथे एक मंदिर आहे, बघूया काय. आणि इथे आता हे काम चालू आहे. इथे एक फेब्रुवारीला मोठी मोठा उत्सव असतो एक फेब्रुवारीला ह्या गणपती बाप्पाच्या मंदिराचा, आणि त्या उत्सवाची तयारी इथं चालू आहे. आणि त्या उत्सवासाठीच इथे स्टेज बांधलेलं आहे एकदम असं पुरातन स्टाईलमध्ये. इथून वरती तटबंदीवर जाण्यासाठी रस्ता.
आणि ही तटबंदी आणि पुढे अथांग समुद्र आहे. हे कसलं मंदिर आहे
हे आमचा किल्ल्याचा चाळा आहे.
म्हणजे?
या किल्ल्याचा आमच्याकडे इथे दसऱ्या दिवशी कार्यक्रम होता, इथे बकरा कापतात वर्षात नाही एकदा.
हां हां अच्छा,
किल्ल्याचा चाळा
चाळा म्हणजे?
चाळा आमचं म्हणजे ते कोंबडे बिंबडे कापतात ना तिथे वर्षातनं फक्त.
हां हां अच्छा ते हां हां. तर हा किल्ल्याचा चाळा आहे, इथे बळी दिला जातो. आणि ही पूर्ण तटबंदी आपण एक्सप्लोअर करूया आणि पुढे पाण्याचा टाका वगैरे आहे ते सगळं बघूया. हे काय तुम्हाला तर समजलंच असेल, आत्तापर्यंत आपण एवढे किल्ले बघितले, प्रत्येक किल्ल्यामध्ये आपल्याला हे बघायला भेटले. त्याच्यामध्ये पाणी असतं आणि मगरी सुरळी सोडल्या जातं त्याच्या आतमध्ये, जेणेकरून तटबंदीवर वर चढून गनिम आतमध्ये येणार नाही. जर समजा ट्राय केलंच त्याने तरी मगरी सुरळी त्याला खाऊन टाक. आता सध्या तरी याच्यात पाणी नाही, अपघात बिपघात होऊ शकतो म्हणून, पण खूप चांगली सिस्टीम आहे आणि प्रत्येक भुईकोट किल्ल्याला आपल्याला हे बघायला भेटते. पुढे जाऊया बुरुजावर. ते बुरुज आहे, खाली उतरायला जागा पाहिजे. हे आपण प्रत्येक किल्ल्यावर बघतो. मला असं वाटतं हे मशाल ठेवण्यासाठी असावं, म्हणजे असा माझा अंदाज आहे. हा इथला लास्टचा टोक म्हणजे बुरुजाचा. आणि इथून बघा समुद्र दिसतो, मस्त आहे क्वालिटी समुद्र. इथून खाली उतर. तो बुरुज क्रमांक एक आहे जो क जिथे दरवाजा आहे. आणि हा बुरुज क्रमांक तीन, दोन आणि हा तीन, तीन बुरुज आहेत लाईनीत. ते बघा नॉर्मल नॉर्मल असं चौथरे बघायला भेटतात बघा, दिसलं. इथे घरं वाड्या असावे आणि या साईडला इथे टाका आहे पाण्याचं, कुंड आहे. हे बघा पूर्ण माती गेली, ह्याच्या संवर्धनाची गरज आहे ह्याला. आणि इथं पुढे गेलं की इथे एक छोटासा चौथरा आहे, तुळस वगैरे असावी इथे, कारण कुंड आहे बोलल्यावर कुंड्याच्या जस्ट बाजूला तुळस, जसं आपण विजयदुर्गाला बघितलं होतं. आणि इथे एक गोल आकाराचं काहीतरी, सगळं एकदम पडलेल्या अवस्थेमध्ये मित्रांनो. इथे पण एक चौथर आहे.
आणि इथे एक काहीतरी आहे चौकोन, बघूया ते काय. हे मित्रांनो जे चौकोन आहे हे कसली तरी रूम आहे, जर बघितलं तुम्ही तर. ह्याच्यामध्ये कोनारे वगैरे आहेत, तिकडे कोनारे आहे. आणि ही एक रूम आहे, अजूनसुद्धा शाबूत आहे, पडले वगैरे नाही. ह्याच्यावरचं जे लाकडी छत असेल ते फक्त नासलं असेल, इंग्रजांनीच जाळलं असेल, त्यात काय वाद नाही. ही रूम एक्सप्लोअर करून आपल्याला ते जी दिसते बिल्डिंग बघा, ही ही एक्सप्लोअर करायची आहे, पण ते गेटच्या आतमध्ये सोडणार नाही आपल्याला, कारण मी व्हिडिओमध्ये पण बघितलं आणि आपल्याला ते काका, पुजारी काका, त्यांनीसुद्धा सांगितलं की तिथे जाऊन नाही देत कोणालाच. त्याच्यामुळे रूल्स आर रूल्स. पूर्ण भिंत बांधली बघा, इथपर्यंत येते भिंत, त्याच्यामुळे तिकडे तर काय आपण जाऊ नाही शकत आहे. हेच बघू जे काय बघायचे ते. ही पूर्ण तटबंदी, आपण इकडनं तिकडे गेलो, तिथून रिटर्न आलो. तिथे एक कुंड आणि ही एक रूम, आणि तिथे आतमध्ये लाईट हाऊस आहे आणि एक दोन तीन बुरुज आहेत आतमधल्या साईडला, पण तिथे कोण जाऊ नाही शकत, सरकारी लोकांनाच परमिशन तिकडे जायला. तर मित्रांनो devgad killa अशा प्रकारे पूर्ण एक्सप्लोअर झालेला आहे आपल्याला. जर समजा तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील आणि जर समजा चॅनलवर मी जो मी जे मोहीम करते ते जर समजा आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया उद्या. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.